आपणा जमा एकत्र आलेल्या सर्व पत्रकार बांधवांना तथा तमाम जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या अनंत शुभेच्छा देतो. संभाजीनगर क्षेत्रात स्तुत्य असा उपक्रमानं उद्या होणाऱ्या परमपूज्य पंचाचार्य जगद्गुरूंपैकी दोन जगद्गुरू उद्या या छत्रपती संभाजीनगर क्षेत्रात आपल्याला दर्शन व आशीर्वचन आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित राहणार आहेत. त्या निमित्तानं येथील काही आपल्या समाज बांधवांच्या वतीनं सोमवार, शिवरात्र, प्रदोष या अनेक असा खूप वर्षानंतर वर्षातून एखाद्या वेळेस येणारा हा योग उद्या येऊ घातलेला आहे व त्या निमित्तानं सगळ्यांचं आपण व्रत वैकल्य करत असतो, त्याचं एक उद्यापन व्हावं या उद्देशानं या मंडळाच्या वतीनं, सर्व समाज बांधवांच्या वतीनं हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या निमित्तानं सामाजिक उपक्रम म्हणून पहिलंच वर्ष असलेलं हे वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या ठिकाणी पहिल्याच वर्षी तीनशे ते साडेतीनशे जणांची नोंद आपल्या या कार्यामध्ये झालेली आहे आणि तो चालू आहे, चालू राहील असंच पहिलं वर्ष आहे. अशीच त्याला उत्तरोत्तर प्रगती होऊन सामाजिक भान सध्या चालत असलेला, आपण निवडत असलेला आपला जोडीदार या ठिकाणाहून सगळ्याच्या शुभेच्छांना मिळत अशी अपेक्षा आहे आणि ते मिळत राहतील. श्रीमद उज्जैनी पीठाधीश्वर श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी व तसेच ज्ञानसिंहासनाधीश्वर वाराणसी पीठाचे नूतन जगद्गुरू श्री श्री एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी या द्वय जगद्गुरू महास्वामींचं आशीर्वाद आशीर्वचन आपल्याला उद्या सोमवार शिवरात्र प्रदोष या निमित्तानं, तसंच नवीन उपक्रम म्हणजे संभाजीनगर क्षेत्रातच नाही तर मराठवाड्यातून महाराष्ट्रातून या ठिकाणी एक हजार आठ महिलांचं रुद्र पठण या ठिकाणी होणार आहे. एकाच वेळेला एवढ्यांच्या मुखातून रुद्रपठण होणं हे एक संभाजीनगर क्षेत्रातील विश्वशांतीसाठी केला जाणारा हा नवीन उपक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी तमाम जनतेला तथा भाविक भक्तांना या कार्यक्रमाचे लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो. त्या मंडळाच्या वतीनं दोन जगद्गुरूंचा आशीर्वाद आशीर्वचन आपल्याला लाभणार आहे व या ठिकाणी एकशे आठ कुंडीय शतचंडी याग, अष्टोत्तर शतचंडी याग या ठिकाणी संपन्न होणार आहे. एक हजार आठ महिलांचं रुद्रपठण आहे. सोमवार शिवरात्र प्रदोष उद्यापन सोहळा या ठिकाणी या निमित्तानं सर्वात मोठा पर्वकाळ पौष मासात शिवरात्र, प्रदोष आणि सोमवार एकत्र येणं, तो योग आपल्यासाठी हिंदू धर्मातल्या प्रत्येक बांधवांसाठी हा मोठा योग एक पर्वणी आहे. दुग्ध शर्करा योग असं या योगाला म्हटलं जातं. तो योग आपल्या संभाजीनगर क्षेत्रात भव्यदिव्य स्वरूपात उत्सव साजरा करून आपण सर्वांनी कृतार्थ व्हावं या पद्धतीनं सकाळी धर्मध्वजारोहण होईल, त्यानंतर स्थापित मंडल देवता असतील त्यांची पूजन होईल, त्यानंतर एक हजार आठ महिलांचं रुद्रपठण होईल व त्यानंतर अष्टोत्तर शतकुंडीय यज्ञ होईल, त्यानंतर पूर्णाहुती होऊन महामंगल आरतीनं आणि जगद्गुरु महास्वामींच्या आशीर्वचनानं या कार्यक्रमाचा समारोप होईल. असे या कार्यक्रमाचा भरगच्च असलेला हा उद्याचा दिवसभरातला प्रोग्राम आपण त्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. ओम शांती.
महाराज, आज घडीला जे वधूवरांच्या अपेक्षा फार वाढत चाललेल्या आहेत, त्यांना काय आवाहन करणार?
आपण आपल्या योग्य जोडीदार निवडणं किंवा उद्या चालून होणाऱ्या अडचणींना आज आपण सक्षमपणे त्याला जाणून घेऊन आपण जर निवडत गेला आणि आपली अपेक्षा आहे की प इंजिनियरला वाटतं की मला माझ्या बरोबरीची मुलगी मिळावी, मुलीला वाटतं की मला माझ्या वरच्या लेवलचा किंवा वरच्या पोस्ट असलेला व्यक्ती मिळावा, अशा अपेक्षा न बाळगता आपण जर सेट असो, सेटल आपण असेल तर एखाद्या गोरगरिबांनाही आपण सेट करावं अशी माझी भावना आहे. आणि असंच मी आव्हानही जनतेला करेन की आपण आपल्या अपेक्षा थोड्याशा बाजूला ठेवून प्रत्येकानं सुखी संसारात नांदावं अशी अपेक्षा आहे.
तर दुसरी गोष्ट म्हणजे स्त्री भ्रूण हत्याचे जे प्रमाण वाढत चाललेले आहे, त्या निमित्ताने समाज बांधवांना व देशवासियांना काय आवाहन करणार?
निश्चित शिवसंप्रदायामध्ये वीरशैव धर्मामध्ये स्त्री पुरुष समान हा अनादी कालापासून चालत असलेला मुद्दा आहे. या या ठिकाणी प्रत्येकाला समान अधिकार आहेत आणि प्रत्येकाला समान अधिकारानं जगण्याचा आहे. स्त्री भ्रूण हत्या करणं म्हणजे एक आपण पाप आणि पातक आपण आपल्या माती लावून घेत असतो, ते थांबलं पाहिजे हे निश्चित आहे.
आपलं नाव सांगा.
मी काशीनाथ शिवाचार्य महाराज, गुरु कांचबसवेश्वर वीरमठ संस्थान, पाथरी.
मी सोमनाथ सदाशिव आप्पा मिटकरी, मी आणि माझ्यासोबत श्री डुमने आप्पा, श्री बोंद्रे आप्पा, श्री शिवास्वामी, श्री ईश्वर स्वामी आणि आमच्यासोबत उभे असणारे सर्व असे सहकारी जे आम्ही नोकरीतनं निवृत्त झालो. मी सैनिकी शाळेला प्राचार्य होतो, आता निवृत्त झालो. काही इंजिनियर्स आहे आमच्याकडे जे निवृत्त झाले, काही शिक्षक आहे, काही व्यापारी क्षेत्रातील मंडळी आहेत. वीरशैव लिंगायत समाजाच्या सर्व शाखीय मेळाव्याचा हा पहिल्या वर्षाचा आमचा कार्यक्रम संपन्न होतोय.
आमच्या डोक्यात असं आलं की आपण वीरशैव लिंगायत समाजाच्या सर्व शाखीय वधूवर परिचय मेळाव्याचं इथं आयोजन करावं आणि त्याचा हा प्रयत्न आहे. इतका भरभरून प्रतिसाद आमच्या समाजाकडनं मिळाला आणि इतरही ज्यांना असं वाटतं की बाबा आपणही या समाजातील मुलगा किंवा मुलगीशी संबंध किंवा हे आपला विवाह विषयक जुळवावं, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे आमच्या अपेक्षापेक्षा या ठिकाणी भरभरून अशी संख्या इथं आलेली आहे. तसं पाहता तुम्हाला बाईट देताना आमची पाठीमागे फजिती झाल्याचं थोडा वेळ आपल्याला दिसल, पण हरकत नाही. या बाईटमधनं पुढच्या मेळाव्याला आमचा समाज आणि आमचे जे काही निवृत्त समाजाचे कार्यकर्ते आहेत ते भरभरून सहकार्य करतील आणि अशी फजिती परत आमची होणार नाही.
हा मेळा हा मेळावा राज्यस्तरीय का
धन्यवाद. हा नाही, हा मेळावा तर आम्ही जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय असं कुठलंच म्हटलं नव्हतं, पण आता आमचा अनुभव असा आहे, आता माझ्या हातामध्ये यादी आहे, जवळपास तीनशेच आज लोक आलेले आहेत. कर्नाटकातनं सुद्धा काही लोक आलेले आहेत, बेळगावकडनं काही लोक आलेले आहेत, बाहेरच्या राज्यातनं सुद्धा इथं काही वीरशैव समाजाची मंडळी उपस्थित झालेली आहे.
खैरे साहेबांनी काही व्हिजिट दिली की इकडे?
काल साहेब येऊन गेले, संपर्कामध्येच आहे, साहेबांचा आहे, सगळेजण मंडळी इथं सहभागी आहेत. सर्व वीरशैव समाजाच्या ज्या इतर संघटना सुद्धा आहेत, या सगळ्या संघटनेची लोक आमच्या या कार्यामध्ये भरभरून सहभागी आहे आणि सगळ्या पक्षाची आहेत. माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या मार्गदर्शनानं, यांच्या प्रमुख मार्गदर्शनातच हा कार्यक्रम आम्ही उभा करत आहोत.
या
नोंदणी किती झाली आहे?
नोंदणी आता जवळजवळ दोनशे पन्नास ची नोंदणी आज आमच्या हातात आहे, लोक येतच आहेत अजून.
या निमित्ताने वीर शिव समाजाला काय तुम्ही आवाहन कराल?
या निमित्तानं आव्हान असं करू इच्छितो की करोनाच्या काळामध्ये जे मोठं संकट आलं होतं त्या काळातनं दोन दोन वर्ष मुलाची आणि मुलींची वाया गेलेली दिसतात. इथं वधूवर वयाच्या हिशोबाने जर म्हटलं तर बऱ्याच अठ्ठावीस प्लस अशी संख्या भरपूर आहेत आणि मुलाच्या आणि मुलीचे पालक या ठिकाणी जास्त प्रमाणात आलेले आहेत. त्यांचं एकंदरीत इथं येणं हे लक्षात येतं की वधू आणि वरांच्या निर्णयाला समाजानं वेळ न लावता सुखी संसारासाठी आपली निवड लवकरात लवकर अशा माध्यमातून करावी.
हुंडा न घेता काय आव्हान करशाल तुम्ही?
हुंडा हा विषय आमच्या समाजात या आमच्या मराठवाडा भागामध्ये तरी नाही. प्रत्यक्ष पाहता एखाद्या मुलीला शिक्षणासाठीचा जो खर्च येतो, कारण आमच्या समाजामध्ये किंवा कुठल्याही समाजात मुली खूप शिक्षण घेत आहेत, वरांनी सुद्धा त्या शिक्षणाचाही विचार करावा आणि त्याच्या आर्थिक क्षमतेचाही विचार करावा. हुंडा हा विषय अगदी बंदच आहे जवळजवळ, परंतु तो घेऊ नये आणि कमी थोड्या पद्धतीनं लग्न विवाह आपला संपन्न करावा. ज्याची ऐपत असेल, ज्याच्याकडे धन असेल, हौस असेल आणि करण्याची क्षमता असेल त्यांच्यासाठी मात्र त्यांनी त्यांच्या पद्धतीनं कार्य करण्यास हरकत नाही.
प्रमुख पाहुणे कोण कोण उपस्थित होते आज?
नाव सांगा सर.
आज आता उद्या आमचा मुख्य कार्यक्रम आहे. प्रमुख पाहुणे उद्घाटनासाठी आमचे बुरांडे बुर अप्पा होते, शिवास्वामी कीर्तनकर इथं होते. त्याच्यानंतर आमची मोठी एक टीम आहे जी हे कबाडे आप्पा आहेत एल I सीचे संबंधित, अशी खर्डे आप्पा आहेत, स्वभावने आप्पा आहेत, सगळेजण या कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आता माझ्याच मागे कामाची घाई असल्यामुळे नाव पटपट आठवणार नाही, कारण माझ्या मागे खूप लोक वाट बघतायत.
उद्या किती लोक कमीत कमी राहणार?
उद्याचा कार्यक्रम भव्य दिव्य आहे, जो की महास्वामींचं आशीर्वचन आहे. एक हजार आठ महिलांचं रुद्रपठण आहे ज्या महाराष्ट्रातनं आलेले आहे आणि एकशे आठ कुंडी यज्ञ आणि सोमवार प्रदोष आणि शिवरात्र या तीन पर्वाचं उद्यापन उद्या होत आहेत. जवळजवळ चार ते पाच हजार लोक या ठिकाणी उद्या येतील भक्तगण.
तुमचं नाव सांगा सर.
मी सोमनाथ सदाशिव मिटकरी, सैनिकी शाळेतनं निवृत्त प्राचार्य, हे कार्य आता आम्ही हातात घेतलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.